या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्रालयाच्या पर्वतमाला योजनेअंतर्गत शिवनेरी किल्ल्यावर रोपवे बांधण्याच्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळाला असून या संदर्भात काल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार करण्यात आलाय. शिवनेरी किल्ल्यावर रोपवे व्हावा यासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे सातत्यानं मागणी व पाठपुरावा करत होते. या रोपवेसाठी निधी मंजूर व्हावा यासाठी त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली होती. यावेळी गडकरी यांनी पर्वतमाला योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून प्रस्ताव आल्यास निधी मंजूर करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांना शिवनेरीवरील रोपवेचा प्रस्ताव पाठवण्याची विनंती केली होती. त्यानंतर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पाठपुराव्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं राज्य शासनाला प्रस्ताव सादर केला होता. दरम्यान राज्यात रोपवे बांधण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्रालयाने राज्य सरकारला दिले होते. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सचिवांनी शिवनेरी जेजुरीसह राज्यात बारा ठिकाणी रोपवे बांधण्याचा प्रस्ताव केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्रालयाच्या सचिवांकडे अठरा जुलै दोन हजार बावीस रोजी पाठवला होता. या प्रस्तावाला मंजुरी मिळावी यासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसद अधिवेशन काळात केंद्रीय मंत्री गडकरी यांची भेट घेऊन पाठपुरावा सुरूच ठेवला. या रोपवेसाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अंतर्गत N H L M L ही स्वतंत्र कंपनी स्थापन करण्यात आली होती. या कंपनीबरोबर राज्य सरकारचा सामंजस्य करार होणं बाकी होतं. हा सामंजस्य करार काल केंद्रीय मंत्री गडकरी आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडलाय. त्यामुळे शिवनेरीवर रोपवे बांधण्याच्या दिशेने एक टप्पा पार पडला असं म्हणता येईल. या संदर्भात माहिती देताना खासदार डॉक्टर कोल्हे म्हणाले की काल झालेला सामंजस्य करार हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. यापूर्वी एन एच एल एम एलच्या माध्यमातून सल्लागार नियुक्त करण्यात आला होता, परंतु सामंजस्य करार लांबल्यानं डी पी आर बनवण्यास विलंब लागत होता. आता सामंजस्य करार झाल्यानं सल्लागार संस्था जागेची पाहणी करून डी पी आर तयार करण्याचं काम पूर्ण करेल. मात्र शिवनेरी किल्ला भारतीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत असल्यानं त्यांची आणि वन विभागाची परवानगी जागा उपलब्ध करून देणं या बाबींची राज्य सरकारनं पूर्तता करायची आहे. त्यामुळे आता रोपवे होणार असं कुणी म्हणत असेल तर तो शिवभक्तांच्या भावनेशी खेळ होईल. त्यापेक्षा छत्रपतींचं कार्य समजून एकोप्याने याचा पाठपुरावा करून शिवनेरी किल्ल्यावर रोपवे लवकरच व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करू असं आवाहन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलंय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.